नमस्कार शेतकरी मित्रांनो, Agrineer agro machinery private limited या कंपनीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपलं जे ॲग्रीनियरचं seeder आहे, जे टोकन यंत्र आहे, या टोकन यंत्राचा Live डेमो मी तुम्हाला देणार आहे की 6 इंचावरती आपण ठेवलेला आहे. 6 इंचावर तो जो आपला शेंगदाण्याचं जे बी आहे, आता चालूला जो शेंगदाण्याचा भुईमुगाचा जो सीझन आहे, भुईमुग टोकण्यासाठी आपल्या लोकांचे जे शेतकऱ्यांची गर्दी होते आणि गडबड होत असताना त्यामध्ये भुईमुगाचं टोकन यंत्र तर Live डेमो मी तुम्हाला देणार आहे की नक्की आपलं हे कसं मशीन वर्क होतं आहे. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, Live डेमो देण्यासाठी मी डायरेक्ट रस्त्यावर चालू आहे, कारण की जर मी जमिनीत असतो तर ते जमिनीत आपला जो शेंगदाण्याचं जे बी आहे ते मुजलं असतं. त्यामुळे मी तुम्हाला डायरेक्ट मी रस्त्यावर दाखवतो की ते किती इंचावर पडतंय आणि ॲक्च्युली त्याचा काय लाईव्ह परफॉर्म आहे ते तुम्हाला मी लाईव्ह दाखवतो. तर चला सुरू करूया. शेतकरी मित्रांनो बघा, मी लाईव्ह सुरू करतोय आपलं मशीन. नॉर्मल अगदी चालतोय मी. मागे जे आपला शेंगदाणा आहे तो पडत आहे. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला लाईव्ह दाखवलं की आपलं जे शेंगदाण्याचं जे बी आहे ते भुईमुगाचं बी किती अंतरावर पडलेलं आहे, तुम्ही लाईव्ह बघू शकता. लाईव्ह मी आता हे जे बी तुम्हाला दाखवलं की आपण जो जे डिस्क आहे आपल्याला या मशीनसोबत 8 प्रकारच्या डिस्क त्यामध्ये भेटत असतात आणि स्पेसरमध्ये आपण जो 6चा गॅप टाकलेला आहे त्यामध्ये 6 इंचावर आलेला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे जर मशीन खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर जो नंबर येतो त्यावर कॉन्टॅक्ट करून आपण हे मशीन खरेदी करू शकता. यामध्ये एक सबसिडीची एक ऑफर आहे, ती तुम्हाला ज्या स्क्रीनवर जो कॉल केल्यानंतर जी काही ऑफर आहे ती तुम्हाला कंपनीमार्फत सांगितली जाईल. या मशीनला जर तुम्हाला खरेदी करायचं असेल तर कंपनीला संपर्क करू शकता. तर अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नव्या व्हिडिओसोबत. तुम्हाला पुढं कोणता व्हिडिओ पाहिजे ते सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की सांगू शकता. जय जवान, जय किसान.